नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपणा सर्वांच्या विनंतीला मान देऊन आज आपण मुंबई चालक पोलीस शिपाई भरतीचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
मित्रांनो, कट ऑफ काढण्यापूर्वी काही बेसिक माहिती घेऊयात आपण. मुंबई चालक पोलीस शिपाईच्या एकूण जागा आहेत नऊशे सतरा आणि आलेले अर्ज आहेत जवळपास पन्नास हजार. मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल पंचावन्न जणांना लढायचे आहे. यामागील दोन व्हिडिओत आपण बघितलं होतं की कारागृहासाठी शंभरच्या वरती स्पर्धा होती, त्यानंतर पोलीस शिपाई सी पीसाठी शंभरच्या वरती स्पर्धा होती, परंतु इथे एकासाठी पंचावन्न जणांना लढायचे का, तर इथं ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला आवश्यक आहे. जर आपणाकडे डायले ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला इथं कमी स्पर्धा दिसते. ड्रायव्हिंग लायसन्स आवश्यक असूनही पन्नास हजार अर्ज आले आहेत, ते म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कारागृहाला आणि शिपाईला जितकी स्पर्धा होती तेवढी स्पर्धा किंवा त्यापेक्षा जास्त स्पर्धा इथे असू शकते. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागांची विभागणी. तर मित्रांनो, जनरलच्या दोनशे सत्तावन्न जागा आहेत, एस सी बी सीच्या ब्याण्णव, ओ बी सीच्या एकशे चौऱ्याहत्तर, ई डब्ल्यू एसच्या ब्याण्णव, एस सीच्या एकशे एकोणावीस, एस टीच्या चौसष्ट, व्ही जेच्या अठ्ठावीस, एन टी बीच्या तेवीस, एन टी सीच्या बत्तीस, एन टी डीच्या अठरा, एस बी सीच्या अठरा, अशा एकूण मित्रांनो नऊशे सतरा. वरील माहितीचा आढावा घेऊन आणि परीक्षेची काठिण्य पातळी बघून आता आपण बघूयात अपेक्षित कट ऑफ का असेल. मित्रांनो, सर्वांनाच मराठी, बुद्धिमत्ता, गणित हे सोपे गेलेलं आहे. फक्त तुमचा निकाल आणण्याचा पॉईंट कोणता आहे तर तो आहे जी के. मित्रांनो, बऱ्याच जणांना जी के अवघड गेलेला आहे, त्यामुळे त्यांचे स्कोअर पंच्याऐंशी सत्याऐंशी असे येत आहे. चला तर बघूयात मग कट ऑफ. तर मित्रांनो, जनरलचा कट ऑफ असणार एकशे तेहतीस ते एकशे छत्तीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सी बी सीसाठी असणार मित्रांनो कट ऑफ एकशे बत्तीस ते एकशे तेहतीस मार्काच्या मध्ये, म्हणजे या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी ओ बी सीचा कट ऑफ असणार मित्रांनो एकशे तीस ते एकशे तेहतीस या रेंजमध्ये. त्यानंतर पुढील कॅटेगरी ई डब्ल्यूचा कट ऑफ असणार मित्रांनो एकशे चोवीस ते एकशे अठ्ठावीस या दरम्यान.
त्यानंतर एस सीचा कट ऑफ असणार मित्रांनो एकशे एकोणतीस ते एकशे एकतीस या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी एस टीचा कट ऑफ असणार मित्रांनो एकशे तीस ते एकशे एकतीस या रेंजमध्ये. त्यानंतर एन टी बीच्या सर्व कॅटेगरी आपण एकत्र घेतल्या आहे, N N T B C D अशा सर्व एकत्रित केल्या आहेत आपण. त्यांचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस मार्काच्या दरम्यान. आणि व्हीजेचा कट ऑफ असणार मित्रांनो एकशे तीस ते एकशे बत्तीस मार्काच्या दरम्यान. आणि बरेच जण मला एक्स सर्व्हिसमॅन, खेळाडू विचारत असतात की आमचा कट ऑफ का सांगत नाही, तर त्यांचा कट ऑफ असणार मित्रांनो नव्वद ते शंभर या रेंजमध्ये. आणि काही फिमेल्स लोकांनी मला विचारलं की तुम्ही कट ऑफ का सांगत नाही, तर मी एक दोन कॅटेगरीचा तुम्हाला सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो जनरलचा कट ऑफ असणार फिमेलचा एकशे तेवीस ते एकशे सव्वीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सी बी सीचा असणार मित्रांनो एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर ओ बी सीचा असणार एकशे वीस ते एकशे बावीस मार्काच्या दरम्यान. अशा प्रकारे फिमेलचे कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो. तर वरीलप्रमाणे आपले चालकचे कट ऑफ असू शकतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक शेअर करत जा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला विविध प्रश्नपत्रिकेच्या जसे की टी सी एस, पोलीस भरती यांच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका पाहिजे असेल प्रिव्हियस इयरच्या, तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी ग्रुपची लिंक दिली आहे, तिथे तुम्ही क्लिक करून आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तुम्हाला भरपूर फायदा होईल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत.
समाज कल्याण आणि महिला व बाल विकास विभाग या ज्या काही दोन विभागाच्या भरती परीक्षा आहेत त्या भरती परीक्षा डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. अशा वेळी या परीक्षांचा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, ज्या लोकांना या विभागामध्ये जॉब करण्यासाठी जे लोक इच्छुक आहेत, अशा लोकांना आता सध्याला नेमकं काय वाचावं, कुठलं स्टडी मटेरियल यूज करावं, सिलेबस कुठला आहे, अशा अनेक प्रश्नांची खलबत सध्याला अनेकांच्या मनामध्ये चालू असणार आहे. अशा वेळी आपल्याला या स्पर्धा परीक्षांमध्ये योग्य पद्धतीने यश मिळवायचं असेल आणि आपल्याला पोस्ट क्रॅक करायची असेल तर आपल्याकडे ऑनलाईन स्वरूपात ई नोट्स उपलब्ध आहेत. आपण बाजारामध्ये या भरतीच्या संदर्भातील अनेक पुस्तकेही आपण बघू शकता, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येणार की बाजारात जी मिळणारी पुस्तकं आहेत ती अतिशय भरघोस किमती असणार त्यांच्या, आणि त्या मानानं तुम्हाला त्यामधून जे नॉलेज हवं आहे, म्हणजे या भरती परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत ते प्रश्न त्यामध्ये कमीत कमी स्वरूपात असणार आणि त्या मानानं तुमच्याकडून पैसे हे जास्तीत जास्त आकारले जाणार. त्या मानानं जर तुम्ही आमच्या नोट्स घेतल्या तर यामध्ये
तब्बल दीड ते पावणे दोन वर्षाचे अथक परिश्रम आम्ही घेतले आहेत व त्यानंतर जे परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत असे एक इत्थंभूत आणि जे गरजेचे प्रश्न आहे अशा प्रश्नांची उत्तरच आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच पद्धतीनं जेवढी आम्ही मेहनत घेतली आहे त्या मानानं अतिशय माफक दरामध्ये आम्ही या नोट्स आपणापर्यंत उपलब्ध करून देत आहोत. ज्या लोकांना या नोट्स हव्या असतील किंवा आगामी येणाऱ्या ह्या मी ज्या काही तीन विभागाच्या भरती सांगितल्या आहेत त्या भरती परीक्षांच्या संदर्भात जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आणि काही नोट्स घ्यायच्या असतील तर त्या संदर्भात आपण अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस नंबर पुन्हा एकदा मी सांगतो, अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. त्याच पद्धतीनं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नोट्सच्या संदर्भात म्हणजे नोट्समध्ये आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे, कोणकोणते टॉपिक तुमचे कव्हर केले जाणार आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि नोट्सच्या किमतीविषयी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला डिटेल्समध्ये माहिती मिळणार आहे. तुम्हाला मी जे सांगत आहे त्या गोष्टीची खातरजमा जर तुम्हाला करायची असेल तर आपण आपल्या व्हॉट्सअपवर आमच्या नोट्सचा आधी डेमो मागून घेऊ शकता व त्यानंतर तुम्ही बाजारात जाऊन तुम्हाला बाजारामध्ये जी काही उपलब्ध होणार आहे म्हणजे स्टडी मटेरियल उपलब्ध होणार आहे त्याचा अभ्यास करा व तुम्हाला जे काही योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही खरेदी करण्याचा विचार करा. मित्रांनो, तुम्हाला आगामी भरती परीक्षांमध्ये घवघवीत असं यश मिळो आणि आम्ही जी आपणासमोर संधी उपलब्ध केली आहे या संधीचा अनेकानेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा.
मध्ये. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर इमेज दिसतच असेल. येणाऱ्या तलाठी भरतीसाठी हा पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आगामी तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करायचे असेल तर, तर तुम्ही हा प्रोग्राम परचेस करू शकता. अधिक माहितीसाठी व ई नोटच्या डेमोसाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता. अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क साधून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपवर हाय करून डेमो लिहिलं तरी तुम्हाला तिथे सर्व इन्फॉर्मेशन मिळेल.